प्रोटेक्शन फंड प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.
नमस्कार. बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत आणि अक्षय तृतीयेच्या आमच्या सर्व प्रेक्षकांना हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमात सहभागी होत आहेत उदय तारदाळकर, ज्येष्ठ अर्थतज्ञ, आणि Purvesh Shelatkar, Head Institutional Equities, Monarch Networth Capital Limited. Udayji, Purvesh दोघांचंही स्वागत आहे बंदा रुपयामध्ये आणि अक्षय तृतीयेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मुळात अक्षय म्हणजे ज्याचा क्षय होत नाही ते अक्षय. आपली गुंतवणूकसुद्धा अशीच अक्षय राहावी ही सदिच्छा आहे. आणि अक्षय राहणं म्हणजे काय, तर सुरक्षित गुंतवणुकीचंच एक ज्याला आपण म्हणतो की स्पष्टीकरण देता येईल ते म्हणजे अक्षय गुंतवणूक होईल. उद्या अक्षय तृतीया आणि सोन्याचं खूप जवळचं नातं आहे, खूप खरेदी होईल सोन्याच्या बाबतीत सुद्धा. काय वाटतं आजच्या दिवशी?
सर्व प्रेक्षकांना सर्वप्रथम अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा. सोन्याचं आणि ज्याला आपण म्हणतो की एक ट्रेडिशनल नातं आहे भारतीय गुंतवणूकदाराचं किंवा ग्राहकाचं कुठल्याही बाबतीत तुम्ही म्हणालात तर, आणि स्त्री वर्गाचं तर जास्तीच आहे. आपण स्त्रीधन म्हणतो की जे सोनं म्हणून आपण ज्याचा आपण उल्लेख नेहमी करतो आणि तो सन्मानाने करतो नेहमी.
हो
आणि गेल्या काही तीन ते चार वर्षामध्ये जी काही जागतिक परिस्थिती आहे, अनिश्चितता, त्याच्या पार्श्वभूमीवरती सोन्याचे भाव आपण बघितले की वाढतच गेले. कारण सोन्यातली गुंतवणूक ही नेहमी असं असतं की ती तुमची ज्याला म्हणतात की पेशन्स टेस्ट करते सोन्याच्या गुंतवणुकीमध्ये.
हो
पण गेल्या चार वर्षाचा अनुभव घेतला वेगवेगळ्या कारणांमुळे, एक पहिल्यांदा तर आपली महामारी झाली, त्यानंतर तर युद्ध आज चालू आहेत आणि पंच्याहत्तर हजाराचा भाव गाठला होता सोन्याने, आता तो परत एकाहत्तर हजारवरती आला आहे आणि स्वस्त म्हणण्यासारखी परिस्थिती आहे.
त्याला आपण स्वस्त म्हणतो.
आणि त्या त्याचा विचार केला तर नक्कीच ती म्हणजे किरकोळ किरकोळ गुंतवणूकदार आहे तो मोठ्या प्रमाणावरती ती खरेदी होईल आणि ते शुभ पण मानलं जातं, कारण हा जो मुहूर्त आहे तो साडेतीन मुहूर्तातला एक आपण म्हणतो जो चैत्र महिन्यातला, त्यामुळे सग सगळ्यांना वाट असंच वाटतं की जसं ऊर्जा ही अक्षय असते तशी तसा धनसंचय पण अक्षयच राहावा आणि त्या दृष्टीने सर्व प्रयत्न होत असतात आणि सर्व आपापल्या कुवतीप्रमाणे ह्या जे आपण म्हणतो की सुवर्णयोग असतो आजचा दिवस, त्याच्यात गुंतवणूक करतात.
हो हं.
आणि दोन्ही प्रकारचा विचार केला तर आपली जी मध्यवर्ती बँक आहे त्यांनी पण ह्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्ताच्या आधी मोठ्या प्रमाणावरती सोन्याची खरेदी केली, काही जागतिक मध्यवर्ती बँकांनी पण केली आणि त्याचीच आता री मला वाटतं आपले सगळे गुंतवणूकदार पण ओढत आहेत. आणि त्यासाठी अर्थातच तुम्हाला ज्याला आपण म्हणतो की फिजिकल गोल्ड खरेदी करायची जरूर नाही, सरकारने तुमच्यासाठी रोखे ठेवलेत किंवा ई टी एफ आहे, ह्या माध्यमातून तुम्ही गुंतवणूक करावी आणि त्याच्यामध्ये तुम्हाला जे ज्याची कॉस्ट असते ती खूप कमी असते आणि जेव्हा तुम्हाला ॲक्च्युअल सोन्याची जरूर आहे तेव्हा तुम्ही ज्याला आपण स्पॉट मार्केट म्हणतो तिथे जाऊन तुम्ही खरेदी करू शकता.
हां, बरोबर आहे. ई टी एफ आहे,
मला वाटतं हे एक तारतम्य सर्वांनी बाळगलं पाहिजे जेव्हा आपण सोन्याच्या गुंतवणुकीचा विचार करतो.
बरोबर आहे. पूर्वेश, मार्केटबद्दल काय? खूप व्होलटाईल मार्केट काल होतं, जवळजवळ एक हजार अंकांनी सेन्सेक्स खाली घसरला. मुळातच एक मतप्रवाह असा आहे की जेव्हा जेव्हा वाटतं की मतदान कमी झालं आहे बाबा टक्केवारी त्या त्या भागातलं, परत मार्केट खूप व्होलटाईल दिसतं, त्याचा काही संबंध आहे का? आणि दुसरं म्हणजे जो व्होलटॅलिटी इंडेक्स आहे तो कमी याचं नाव घेत नाही आहे. काय वाटतं, हे दोन फॅक्टर्स मार्केटमध्ये कसे वाटतात? खूप व्होलटाईल काल मार्केट होतं, आपल्याला बघितलं आपण की प्रॉफिट बुकिंग, लोक म्हणतात प्रॉफिट बुकिंग झालं, काय वाटतं?
सर, सगळ्यात पहिलं तर सगळ्या श्रोतृवर्गाला अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा. अक्षय तृतीया म्हणजे कधीही क्षय न होणारं, कधीही लोप न पावणारं. तुम्हाला कल्पनाच आहे मित्रांनो, विष्णूचा सहावा अवतार भगवान विष्णूचा परशुराम ह्याचा देखील आजचा जन्मदिवस आहे.
हो
आणि तुम्हाला कल्पना ते चिरंजीव अशी एक अवतार आहे विष्णूचा, जो चिरंजीव आहे, म्हणजे तो अक्षय्य आहे, नष्ट न होणार आहे.
हो बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे तुम्हाला भगवान परशुराम सगळ्यांना प्रे करो, सगळ्यांना ब्लेस करो आणि तुमच्या सगळ्यांच्या इन्व्हेस्टमेंटही त्याचप्रमाणे वाढो ही शुभेच्छा. सर, तुम्ही व्हॉलेटिलिटी म्हणालात, आपण ही गोष्ट मला वाटतं गेले दोन आठ महिने सांगतोय की बाबा इलेक्शन येत आहे, त्याच्यामुळे चार जूनपर्यंत व्हॉलेटिलिटी अपेक्षित आहे.
हो हो
आणि या व्हॉलेटिलिटीचा तुम्ही म्हणताय तसा परिणाम मार्केटवरती होतोय का? तर तीन दिवस जेव्हा जेव्हा वोटिंग झालं ते तिन्ही दिवशी निफ्टीने साधारणतः दीडशे ते अडीचशे पॉईंट ह्याच्या दरम्यान करेक्शन दिलेली आहे.
हो
परंतु नोंद करण्यासारखा भाग आहे की पहिल्या दोन ह्याच्यामध्ये जवळजवळ दहा टक्क्यांनी वोटिंग कमी झालं होतं, तिसऱ्या ह्याच्यात it is almost equal.
हो बरोबर बरोबर.
आणि आता तेरा तारखेला आपल्याला चौथा फेस दिसेल, वीस तारखेला पाचवा वगैरे असं. तर त्याच्यामुळे माझ्या मते वोटिंग हे इम्प्रूव्ह होत चाललेलं आहे. लोकांना हे लक्षात आलेलं आहे की त्यांनी जाऊन वोट करायला पाहिजे.
हो
मी तुम्हाला सगळ्यांनाही विनंती करतो की तुम्ही कुठल्या पक्षाला वोट करा तर तुमचा पर्सनल प्रश्न आहे, परंतु कृपया जाऊन वोट करा. अगदी तुम्हाला नोटा करायचं असेल तर नोटा करा, रुलिंग पार्टीला करायचं असेल तर रुलिंगला करा, अपोजिशनला असेल तर अपोजिशनला करा, परंतु मत नोंदवा, हे सगळ्यात महत्त्वाचं.
निश्चितच, बरोबर आहे.
जर का तुम्ही मत नोंदवत ना तरच तुम्हाला चालू अर्थव्यवस्थेवरती कुठल्याही प्रकारे टीका करण्याचा अधिकार आहे.
हो
नाकर त्याचा वार करू नका स्वतःला, करा काय ते आणि मग तुम्ही तुमचे हक्क हे करा.
हो, बरोबर आहे.
तसंच शेअर मार्केटमध्ये ही जी व्हॉलेटिलिटी आहे मित्रांनो, ही त्याचंच इंडिकेशन आहे. तुम्हाला कल्पना आहे, काल चक्क आपला मित्रराष्ट्र रशियाने असं एक स्टेटमेंट दिलेलं आहे की अमेरिकन अर्थव्यवस्था जी आहे किंवा अमेरिकन पार्टी जी आहे किंवा अमेरिकन लोक जे आहेत ते म्हणे भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये इंटरफिअर करतायत आणि त्याच्याचमुळे बरेचसे निगेटिव्ह व्हिडिओ इकडे तिकडे फिरतायत वगैरे. पण मित्रांनो, तुम्हाला तर सारासार बुद्धी आहे की नाही, तुम्हाला तर दिसतं की नाही की आजूबाजूला काय होतंय ते, त्याच्यानुसार तुम्ही वोट करा.
हो.
कारण ह्याच्याचमुळे तुम्ही बघाल की एफ आय आय गेले चार पाच दिवस, साधारणतः गेले आठ दहा दिवस तुम्ही बघाल तर एफ आय आय जवळजवळ पाच सहा हजार कोटी रोज विकतायत.
हो.
तर हे काय दाखवतात आहे बेसिकली? त्यांना असं कुठेतरी वाटतंय की रुलिंग पार्टी हरू शकते किंवा तत्सम काहीतरी एक, किंवा दुसरं त्यांना असं भासवायचा प्रयत्न आहे की वोटिंग कमी झालं असल्या कारणाने ते म्हणजे करंट पार्टीच्या विरोधात असू शकतं वगैरे.
हो.
तर तुम्ही ह्या सगळ्याचा विचार न करता तुम्हाला जे सांगोपांग योग्य वाटतं ते तुम्ही करा. जसं आपण इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला जसं शैलेश सर बऱ्याच वेळा सांगत असतात की प्रलोभनं बरीच येतात शेअर मार्केटमध्ये की हा स्टॉक घ्या, तो स्टॉक घ्या, तो स्टॉक घ्या.
हो हो
पण तुम्हाला आपण काय सतत सांगतो या चॅनलवर नाही की सांगोपांग विचार करा, कुठला सेक्टर चालणार आहे, कुठला स्टॉक व्यवस्थित आहे, कुठली कंपनी व्यवस्थित आहे, कुठला मॅनेजमेंट व्यवस्थित आहे, त्याप्रमाणे इन्व्हेस्ट करा.
बरोबर आहे.
तसंच तुमचं इथे देखील असायला पाहिजे. तर व्हॉलेटिलिटी विक्स हा वाढणार हे अपेक्षित आहे. चार जूनपर्यंत हा अजून वाढू शकतो. त्याचं कारण भारतामध्ये ही जी लोकशाही आहे ही जगातली सगळ्यात मोठी आहे, जगातली सगळ्यात लार्जेस्ट पॉप्युलेशन वोट करत आहे आणि उष्णतेचा पारा एका ठिकाणी चढतोय, त्याच्यासुद्धा ह्याच्या ठिकाणी इम्पॅक्ट आहेच.
खरंच आहे. हो, खरंच आहे.
परंतु I am डीने कालच सांगितलं की हा उष्णतेचा पारा खाली येऊ शकतो. त्याचा अर्थ बेसिकली वोटिंग पर्सेंटेज वाढण्याची शक्यता आहे असं मला स्वच्छ स्पष्ट वाटतं.
बरोबर आहे. आणि खरंच आहे की प्रत्येकाने मतदान हे केलंच पाहिजे. आमच्या चॅनलवर हां हां कृपया.
आणि सर एक छोटीशी गोष्ट सांगायची राहिली, हा मार्केट फॉल ही अपॉर्च्युनिटी आहे. भारतात कुठल्याही पक्षाचं सरकार असो, भारतात तेजी बरकरार आहे, त्यामुळे तुम्ही इन्व्हेस्टेडच राहायला पाहिजे. सेक्टर रोटेशन मात्र मस्ट आहे.
स्टे इन्व्हेस्टेड हा आपण नेहमीच मूलमंत्राचा म्हटलेला आहे. एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
जाणून घेऊया आपल्या जवळपास घडणाऱ्या घटनांचं विश्लेषण, त्यामागील असणारी वास्तविकता, तसंच विविध विषयांवरील तज्ज्ञ मंडळींची मतं, फक्त आपल्या हॅलो Sahyadri या कार्यक्रमात. प्रत्येक सोमवार आणि शुक्रवार दुपारी बारा वाजता आणि पुनःप्रसारण रात्री अकरा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
गीत रांगोळी दर गुरुवार सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी, शनिवार सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांनी आणि रविवार सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आपल्यासोबत आहेत उदय तारदाळकर आणि पूर्वेश शेलटकर. उदयजी, काल एस आय पीचं रेकॉर्ड मला एप्रिलमध्ये मला वाटतं वीस हजार कोटी एका महिन्यात एप्रिलमध्ये आलेले आहेत एस आय पीमध्ये. फार मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी की म्हणजे आपण ऑलरेडी आपल्या बचतीचा रेट हा नेहमीच हाय होता, पण ही बचतीचं गुंतवणुकीत म्हणजे इन्व्हेस्टमेंटमध्ये रूपांतर होणे महत्त्वाचं होतं. कुठेतरी ही प्रक्रिया आता सुरू झाली. काय वाटतं एस आय पी फ्लो काय दर्शवतं?
आता भारताची जी गणना होते ती पूर्वी भारत हे फक्त बचतीचा देश म्हटला जातो, आता तो गुंतवणुकीचा देश म्हणायला लागले.
हो.
तर they have become investors. मधल्या काळामध्ये थोडी एक चिंता व्यक्त केली होती की भारताच्या बचतीचं प्रमाण पण खाली आलं आहे, पण ती जी म्हणजे आपल्याला म्हणतो की आपण क्रयशक्ती आहे त्याचा वापर क्रेडिटमध्ये होतो, म्हणजे लोक जास्तीत जास्त ऋणं काढतायत.
हो.
तर कशासाठी काढतायत, तर जास्ती करून ते घरांसाठी काढतायत.
हो.
तिकडे ती एका तऱ्हेने ते पैसा पैशाचा ओघ आहे. दुसरा विचार केला तर महागाई आणि फिक्स डिपॉझिटचे बँकांचे रेट याचा मेळ घालताना आता लोक एवढे सुज्ञ झालेत की एस आय पीच्या माध्यमातून आपण कशा तऱ्हेने आप महागाईवरती मात करू शकतो याचा ह्याच्यासाठी ते आता प्रयत्न करतात. आणि आपण मागच्या कार्यक्रमात बघितलं की गेल्या तीन महिन्यामध्ये सुमारे एक कोटीपेक्षा जास्ती खाती उघडली गेली फक्त सी डी एस एलमध्ये.
हो.
आणि हा जो ओघ आहे आता वीस हजार तीनशे एकाहत्तर करोड गेल्या महिन्यात झाले.
हं.
तुम्ही विचार केला साधारण सहा ते सात दहा वर्षापूर्वींचा, तर दोन हजार तेरा साली तेरा हजार करोड हे अख्ख्या वर्षात एस आय पीच्या माध्यमातून आले ते, आणि आता आपण वीस हजार म्हणतोय म्हणजे त्याच्यात जवळपास तिप्पट एका महिन्यात यायला लागले.
हो. एका महिन्यात येत आहेत, बरोबर.
थोडासा ह्याच्यामध्ये आपण आता जे म्युच्युअल फंडचे पूर्ण ए यू एम म्हणतात त्या त्यांनी आता सत्तावन्न हजार करोडची पातळी गाठली आहे. म्हणजे अजूनसुद्धा अब दिल्ली दुरी आहे, कारण फिक्स डिपॉझिटचा विचार करता ही जी गुंतवणूक आहे ती खूपच कमी आहे.
हो.
आणि आपल्या एकूणच देशाचा विचार केला तर जी डिमॅट खाती आपल्याकडे पंधरा करोडच्या आसपास आहेत. पण जे शिस्त पद्धतीने जी गुंतवणूक व्हायला पाहिजे ती लोकांना कळते. आणि परत आपण तेच सांगतो आपल्या माध्यमातून की हा अक्षय तृतीयेचा आजचा दिवस आहे, तर आपली गुंतवणूक अक्षय राहण्यासाठी कुठलाही असा निर्णय आपण जो घेऊ नये की ज्याच्यामध्ये आताच पूर्वेशजी म्हणाले की मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडे जो जो व्हॉलेटॅलिटी जी दिसते ती तुम्ही व्यवस्थितपणे विचार न करता गुंतवणूक केलीत आणि तर तुम्हाला त्याचं फळ भोगावं लागेल.
हं.
त्यामुळे भगवान परशुरामाचा जो आपण एक आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे, संयम बाळगला पाहिजे आपण आणि कुठल्या ह्या व्हॉलेटॅलिटी इंडेक्समध्ये न येता सर्वात उत्तम माध्यम एस आय पी आहे हे लोकांना कळलंय.
हो.
अजून एक मला गोष्ट सांगायची म्हणजे गेल्या महिन्यामध्ये इक्विटीमध्ये काही प्रमाणात गुंतवणूक कमी झाली, म्हणजे लोकांना हे पण समजते की अशा परिस्थितीमध्ये आपण थोड्या प्रमाणात डेटमध्ये पण गुंतवणूक करा करावी आणि त्याचा मला वाटतं हा सगळा परिणाम दिसतोय.
हो. बरोबर आहे.
आणि एकूणच जे चित्र दिसतंय की सामान्य गुंतवणूकदार हा महागाईवरती कशी मात करतो, म्हणजे एकतर मध्यवर्ती बँक म्हणून रिझर्व्ह बँक नेहमी धोरण आखत असते की महागाई कशी काबूत ठेवायची, तर त्याला त्या जोडीनी एक सुज्ञ विचार पण आपण बघतोय की एस आय पीमध्ये इन्व्हेस्टमेंट वाढतीये.
बरोबर आहे. पूर्वी जसं उदयजी पण म्हणाले की आता ही एक्सपान्सिव्ह मोडमध्ये आपण आहोत गुंतवणूकदार, की अधिकाधिक गुंतवणूक तो करतो, मग एस आय पी असेल, म्युच्युअल फंड असेल. दोन मुद्दे, एक त्यांनी म्हटलं होतं की घरांसाठी कर्ज जास्त काढलं जातं, एक I P O येतोय आधार हाऊसिंग फायनान्स लिमिटेड. आपण I P ओबद्दल जरी नाही बोललं तरी मुळातच दहा टक्के पेनिट्रेशन हे हाऊसिंग फायनान्सचं आहे आपल्या एकशे चाळीस कोटी जनतेमध्ये आणि प्रत्येकाला घर हवं आहे. काय सांगता हे सेगमेंट गुंतवणुकीच्या दृष्टीने? दुसरं म्हणजे काल रिझल्ट जे महत्त्वाचे आले, एस बी आय आला, एशियन पेंट्स आला, काय काय त्याचा परिणाम मार्केटवर दिसतो? एस बी आयचे रिझल्ट मुळात कसे होते?
सर, मुळात सगळ्यात पहिलं तर तुम्ही घराचं म्हणालात तर दुसऱ्या कुठल्याही कंपनीपेक्षा स्टेट बँक ऑफ इंडियाचाच जास्त आपण उल्लेख करू शकतो, कारण भारतामध्ये कदाचित सगळ्यात जास्त हाऊसिंगचं फंडिंग हे एच डी एफ सी आणि एस बी आय यांनीच केलेलं आहे.
हो.
आणि या दोघांचे रिझल्ट्स जे आहेत, म्हणजे एच डी एफ सीने सिमिलर रिझल्ट दिला होता, परंतु एच डी एफ सीमध्ये अजूनही बरेचसे निगेटिव्ह फॅक्टर्स कदाचित आहेत, त्याच्यामुळे तो स्टॉक तेवढा चांगलं करू शकलेला नाही.
हं.
परंतु एस बी आयचं खास खास उदाहरण द्यायचं झालं तर मित्रांनो, तुमचं अटेन्शन मी जे एक मुद्दा सतत सांगत आलेलो आहे की जे पी मॉर्गनच्या मॉर्गनच्या बॉन्ड इंडेक्समध्ये इंडिया सामील होणार आहे एक जूनला, त्याच्यावर तिकडे वेधू इच्छितो. कालचंही एक आर्टिकल आहे ज्याच्यात जे पी मॉर्गननी सांगितलेलं आहे की हो, एक जूनपासून भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट चालू होणार आहे आणि वीस ते पंचवीस बिलियन यू एस डॉलर्सचं त्यांना आता ॲलोकेशन दिसतंय क्लिअरली.
हो. बरोबर आहे.
दहा टक्क्याचं भारताला वेटेज त्यांनी दिलेलं आहे आणि तो दोनशे अठरा बिलियन डॉलरचा फंडची जी जी कॉर्पस असल्या कारणाने जवळजवळ दहा टक्के म्हणजे वीस बिलियन डॉलर्स. मित्रांनो लक्षात घ्या, एक बिलियन म्हणजे आठ हजार तीनशे कोटी रुपये होतात, त्र्याऐंशी रुपयाचा रेट पकडला तर म्हणजे वीस बिलियन डॉलर म्हणजे आपण जवळजवळ दीड पावणे दोन लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट आपल्या देशात डेटमध्ये येणार असं म्हणतोय.
हो. हो.
आणि लक्षात घ्या, ही investment typically American interest rate पाच टक्क्याच्या घरात आहेत आणि जपानचा इंटरेस्ट रेट आठ चार आण्याच्या घरात आलेला आहे.
हो, जो निगेटिव्हच होता एवढे वर्ष.
त्याच्यामधल्या हो हो ही सुरुवात झालेली आहे ती.
सुरुवात झाली त्यांची.
तर त्याच्यामुळे हे ह्याच्यामधल्या कुठल्या तरी रेटने येणार. त्याच्यात फॉरेन एक्सचेंजचा जरी तुम्ही चार पाच टक्क्याचा रिस्क फॅक्टर ॲड केलात तरी सुद्धा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये खास करून ट्रिपल बी प्लस आणि ए किंवा ए मायनस कॅटेगरीचे जे कंपन्या आहेत त्याच्यामध्ये ही इन्व्हेस्टमेंट येऊ घातलेली आहे. कारण अशा बऱ्याचशा इन्क्वायरी मार्केटमध्ये मी स्वतः ऐकतोय, बघतोय आणि त्या फ्लोट होताना दिसतोय.
बरोबर बरोबर.
ह्याचा अर्थ मित्रांनो, भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये कॉस्ट ऑफ फंड्स, मग ती घराची असो जो प्रश्न आपण उद्या विचारला शैलेश सर, किंवा मग दुसऱ्या कुठल्याही गोष्टीची असो, ही कमी होणार आहे.
हो,
कॉस्ट ऑफ फंड्स म्हणजे काय मित्रांनो, लक्षात घ्या. एक तर तुम्ही सेल्स वाढवता म्हणून तुमचं प्रॉफिट वाढू शकतो, किंवा तुम्ही कॉस्ट कमी करता म्हणून तुमचा प्रॉफिट वाढू शकतो.
बरोबर आहे.
कॉस्ट कमी होण्यामध्ये कॉस्ट ऑफ फंड हा फार महत्त्वाचा भाग आहे, कारण एक इंटरेस्ट कॉस्ट असते. प्रत्येकजण धंदा करतो तो टिपिकली एक रुपयाचं भाग भांडवल तुम्ही टाकता आणि दोन किंवा तीन रुपये बँक देते किंवा लोन देते, त्याच्यातनं होत असतो.
हो.
तर हे जे दोन किंवा तीन जे तिप्पट आहे तुमच्या कॅपिटलच्या, ह्याची जर का कॉस्ट जी समजा दहा आहे ती उतरून नऊ किंवा आठ झाली तर तेवढा दहा किंवा वीस टक्क्याचा फरक त्याच्या मार्जिनमध्ये पडत असतो.
हं. बरोबर आहे.
हे असल्या कारणाने मित्रांनो लक्षात घ्या, ही गोष्ट भारतासाठी अत्यंत उत्साहवर्धक आहे आणि त्याच्यामुळे भारतीय ह्याच्यामध्ये खास करून मिड आणि स्मॉल कॅप कॅटेगरीत फंडिंग, कारण लक्षात घ्या, हे जर का फंडिंग ए कॅटेगरीत जात आहे ना तर ते एच डी एफ सी सारख्या उच्च बँकेत जात नाही, जाईल का तिकडे नक्की जाईल, परंतु ते आधीच उत्तम आहेत, त्यामुळे त्यांना पैशाची तशी कधी कमी नव्हतीच.
बरोबर आहे. बरोबर आहे.
कमी कोणाला होती? ह्या भारतातल्या सामान्य ज्या ए कॅटेगरी किंवा ट्रिपल बी प्लस कॅटेगरी, ज्याच्यामध्ये तुम्ही बघाल कदाचित साठ सत्तर टक्के भारतीय कंपन्या येतात त्यांना होती, आणि तिथे हे फंडिंग होत असल्या कारणाने ही अत्यंत उत्साहवर्धक गोष्ट आहे.
हो,
त्यामुळे ह्या व्हॉलेटिलिटीमध्ये जर का मिड स्मॉल करेक्ट होत असतील, तुम्हाला जर का कन्व्हिक्शन असेल तर एक तर स्वतः स्टडी करून घ्या किंवा मग म्युच्युअल फंडाच्या एस आय पीच्या थ्रू जा, ज्याच्यामुळे तुम्ही हायेस्ट उच्चांक वीस हजार तीनशे कोटीचा केलेला आहे.
जे आपल्याला आपण रिझल्ट हा एस आय पीचा बघितलेला आहे.
बिलकुल.
एक छोटीशी विश्रांती, आपण पाहतात बंदा रुपया.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा। अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा।
रुचिरा पाहायला विसरू नका दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
रुचिरा।
सखी Sahyadri दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी बारा वाजता.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
B S E Investors Protection Fund प्रस्तुत बंदा रुपया.
स्वागत आहे आपलं बंदा रुपयामध्ये. आपल्यासोबत आहेत उदय तारदाळकर आणि पूर्वेश शेलटकर. उदयजी, नोमुरा जी सगळ्यात जपानची मोठी संस्था आहे, इन्स्टिट्यूशन, त्याचा एक रिपोर्ट आला डिफेन्स सेक्टरबद्दलचा आणि दोन हजार बत्तीसपर्यंत त्यांनी एकशे तीस बिलियन यू एस डॉलरचं एक हे दिलं आहे. इतकी मोठी अमाऊंट आहे की डिफेन्स सेक्टरला त्यांनी म्हटलं आहे भारतात जो काही स्कोप आहे तो त्यांनी म्हटलेला आहे. काय सांगता येईल ऑपॉर्च्युनिटीबद्दल?
आपण गेल्या काही वर्षामध्ये बघितलं की भारताची निर्यात आता आपण म्हणजे निर्यातीबद्दल बोलायला लागलो अचानक.
हो
इतके वर्ष आपण सगळी शस्त्रास्त्र आयात करत होतो. आत्ताच एक तुम्ही जर दोन दिवसापूर्वी स्टेटमेंट बघितलं असेल की जी काडतुसं लागतात ती काडतुसं ह्यापुढे भारत आयात करणार नाही आहे.
हो
आणि त्या दृष्टीने म्हणजे दोन गोष्टी इथे दिसतात की एकतर सरकारचा फोकस आहे आणि अर्थात त्याला प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह जे आपण म्हणतो मोठ्या प्रमाणावरती मिळतं, पण सरकारप्रमाणेच जे नेव्ही असू दे किंवा आपलं पायदळ असू दे, प्रत्येक किंवा अगदी एअर डिफेन्स असू दे, प्रत्येक ठिकाणी त्या तिन्ही शस्त्रदळांचा तिथे फोकस आहे.
हो येस सर.
आणि जो आता पूर्वेजी म्हणत होते की आपल्याकडे पैसा येणार आहे, तर ह्या ज्या कंपन्या आहेत ज्या ट्रिपल बी किंवा ए कॅटेगरीमध्ये, तर जसं तुम्हाला प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह आहे तर तुमच्या प्रॉडक्टिव्हिटीचं एक इन्सेंटिव्ह म्हणून हा परदेशातून पण तुम्हाला ओघ येणार आहे आणि त्याच्यामध्ये तुमची कॉस्ट कमी येणार. म्हणजे मुळातच भारताच्या डिफेन्स क्षेत्रामध्ये जर मी बघितलं तर म्हणजे चक्क तीस पस्तीस टक्के एकूण जागतिक जे प्रोडक्शनाचं जे मानांक आहे त्याच्या कमी त्याच्यापेक्षा कमीमध्ये आपण प्रोडक्शन करतो. म्हणजे ते डोळे विस्फारूनच बघतात की एखाद्या गोष्टीला शंभर रुपये जर लागत असतील तर भारतामध्ये पस्तीस चाळीसच लागतात.
बरोबर बरोबर
त्यामुळे एकतर तुम्ही स्वतः इकडे प्रोडक्शन करता तुमच्यासाठी आणि शिवाय तुम्ही निर्यात पण करता. ह्या दोन्ही हा जो संगम आहे तो मला वाटतं खूप मोठ्या प्रमाणावरती सरकारला पण उद्युक्त करतो आणि मला वाटतं अशीच घोडदौड चालू राहील या क्षेत्रामध्ये.
बरं आहे. पूर्वेश, तुझी कमेंट एक क्लोजिंग कमेंट डिफेन्सवरची आणि सुद्धा लार्ज कॅपमध्ये आपलं अकरा ते बारा टक्के एवढंच हे ग्रोथ बघायला मिळालेली आहे, ती कायम राहील का, काय सांगताय?
सर, डिफेन्सवरती तुम्हाला कल्पना आहे, मी जबरदस्त बुलिश आहे. माझ्या मते तर डिफेन्सचं हे जे सेक्टर आहे याच्यामधला जो एक्सपोर्ट आहे तो काही अवाच्या सव्वा होऊ शकतो. ही जी एकशे तेरा बिलियन डॉलरची नोमरानी फिगर कोट केलेली आहे ती आठ लाख कोटीच्या घरातलीच एक्सपोर्ट सांगते, of course over next six seven years.
हो हो हो
पण तुम्ही जर का त्याला भागलं you know त्यात आठ लाख कोटीला सहा वर्षांनी, तर तब्बल एक लाख कोटीच्या वरती ते पर वर्षाची गोष्ट म्हणतोय.
वर्षाला, हो बरोबर बरोबर
आणि आपण आता तेहतीस हजार कोटीवरती पोहोचलेलो आहोत, मित्र, जस्ट सुरुवात झालेली आहे.
जस्ट सुरुवात झाली आपली. हो.
ते तेहतीसचं एक लाख कोटी पोहोचलं तर अख्खा डिफेन्स सेक्टर आहे जे खास करून पी एस यू डॉमिनेटेड आहे. म्हणजे मग त्यात हिंदुस्तान एरोनॉटिक्स असेल, भारत इलेक्ट्रॉनिक्स असेल, अगदी भेल असेल, भारत डायनामिक्स असेल, हे सगळेच जे स्टॉक आहेत हे सगळेच बघण्यासारखे आहेत. परंतु मित्रांनो, डिफेन्सवरती एक गोष्ट प्रामाणिकपणे लक्षात घ्या, विमान बनवायचं झालं तर विमान एका दिवसात बनत नाही, त्याला चोवीस ते छत्तीस महिने लागतात.
हो
जर का तुम्हाला पाणबुडी बनवायची असेल तर त्याला तब्बल पंधरा सोळा वर्ष लागतात.
बरोबर
एखादी विनाशिका बनवायची असेल तर त्याला तीन चार वर्ष लागतात.
बरोबर बरोबर
त्यामुळे तेवढ्या अनुषंगाने तुम्ही तो स्टॉक घ्यायला पाहिजे. तुम्ही असं म्हणता कामा नये की याच्यात उद्या तुम्हाला हे मिळेल. परंतु डिफेन्स सेक्टरमध्ये आपण इन्व्हेस्ट करायला पाहिजे का? हो, डिफेन्स आणि दुसरं मी प्रामुख्याने मेन्शन करेन इन्शुरन्स सेक्टर, हे पुढच्या दहा वर्षासाठीचं भारतातले सेक्टर्स आहेत. हे सेक्टर ग्रो होणारच आहेत, त्यामुळे त्याच्यात तुमची इन्व्हेस्टमेंट असायलाच पाहिजे.
बरोबर आहे बरोबर आहे.
राहता राहिला तुमचा प्रश्न लार्ज कॅपमधला, तर सर बघा, लार्ज कॅपमध्ये तुम्हाला सेक्टर रोटेशन महत्त्वाचं आहे.
लार्ज कॅपमध्ये हो
तुम्ही आत्ता बघाल तर बँकिंगमधले अगदी H D F C bank किंवा कोटक बँक हे तिकडेच येऊन फ्लॅट झालेले आहेत.
हो हो
त्याचं कारण लोकांना ते आत्ता घ्यावेसे वाटत नाही आहेत. परंतु हिंदुस्तान लिव्हर जो इतके काही दिवस असं असं म्हणता येईल डेड पडला होता, तो सडनली सहा सात टक्के चालून गेलाय मागच्या आठवड्याभरामध्ये.
हो
त्यामुळे तुम्ही सेक्टर रोटेशन जर का केलं नाहीत ना मित्रांनो, तर तुम्हाला असं दिसेल की निफ्टी किंवा गोष्टी पुढच्या थराला जातात, परंतु तुमचा स्टॉक जात नाही.
हो
त्याच्यामुळे डोमेस्टिक डिमांड ड्रिव्हन स्टोरी ही एक थीम लक्षात घेऊन तुमचं जे सेक्टर रोटेशन आहे ते त्याच्या अनुषंगाने जर का तुम्ही केलं तर त्याच्यात पैसे बनणारच बनणार.
निश्चितच बरोबर. डिफेन्स आणि इन्शुरन्स हे दोन सेक्टर आहेत.
होय, हे मला वाटतं दहा वर्षासाठी बघायला पाहिजे तुम्ही, एक दोन वर्ष नका बघू त्याला.
बरोबर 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 हो पुन्हा एकदा तुम्हा दोघांनाही अक्षय तृतीयेच्या शुभेच्छा, प्रेक्षकांनाही शुभेच्छा. पुन्हा भेटूया सोमवारी सकाळी नऊ ते साडेनऊ आपला बंदा रुपया आपला पैसा आपली गुंतवणूक आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.
नमस्कार.
इन्व्हेस्टर्स प्रोटेक्शन फंड प्रस्तुत बंदा रुपया. प्रस्तुतकर्ता B S E Investors Protection Fund.